Hello guys, welcome back to our channel हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत.
तुमच्यासमोर एक खूप ट्रेंडिंग असा टॉपिक घेऊन आलो आहे, जो की आहे Reverse immigration in Canada.
So अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या लोकांना जाणून घ्यायच्या आहेत की लोक काय इमिग्रेट होत आहेत कॅनडावरून, काय रिझन आहे त्याच्या मागचं. सो असे खूप सारे प्रश्न आहेत आणि काही प्रश्न आम्हाला यूट्यूबवर पण विचारल्या गेलेले होते. सो त्यांच्याही क्वेश्चन्सचे आन्सर आम्हाला करायचं होतं. तर आम्ही म्हटलं की चला याच्यावर एक व्हिडिओ बनवून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करूया आणि आपल्या मराठी चॅनलवर सुद्धा ह्या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या मराठी कम्युनिटीला पण कळतील कॅनडाची सध्याची सिच्युएशन काय आहे, इथे येणं योग्य आहे की नाही आहे. सो त्याच्यासाठी आम्ही विचार केला या टॉपिकवर पण आपण डिस्कस करूया आणि इन डेप्थमध्ये. तर तुम्हाला सर्व डिटेल मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत बघायला मात्र विसरू नका. आणि जर अजूनही तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया आता रिव्हर्स इमिग्रेशनच्या टॉपिकपासून. आणि त्याच्यावर सगळ्यात जास्त तर आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे अवधूत, कारण की त्याला बऱ्यापैकी माहिती आहे. अवधूत आपल्याला प्रत्येक गोष्टीबद्दल डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेल आणि माझे इनपुटसुद्धा द्यायचा मी खूप प्रयत्न करणार आहे. सो हा व्हिडिओ नक्की बघा.
जसं वर्षा म्हणाले की आपण आज बोलणार आहोत रिव्हर्स इमिग्रेशनबद्दल. तर सध्या तुम्ही पाहिलं असेल की खूप सारे, let it be कुठलंही सोशल प्लॅटफॉर्म असू दे, जसं इंस्टाग्राम, फेसबुक असू दे, यूट्यूब असू दे, तुम्ही अशा फार व्हिडिओज पाहिले असतील किंवा न्यूज आर्टिकल्स वाचले असतील की ज्याच्यात म्हणतायत की सध्या Reverse immigration ट्रेंडिंग आहे. एक आपलं मराठी कम्युनिटीसाठी एक मराठी व्हिडिओ आम्हाला करायची होती मराठीमध्ये, की जेणेकरून तुम्हाला सगळी मराठीमध्ये माहिती मिळेल म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. तर तसं बघायला गेलं तर ई मायग्रेशन बोलतात त्याला किंवा तुम्ही Reverse immigration पण म्हणू शकता. तर हे पूर्वीसुद्धा होतं, कोविडमध्ये पण होतं आणि आत्ता पण आहे. पण आत्ता हे एवढं ट्रेंडिंग का असण्याचं कारण की जेव्हा काही वर्षांपूर्वी जेव्हा ह्यांनी इमिग्रेशन प्लॅन्स ह्यांचे सुरू केले तेव्हा त्यांचे टार्गेट होते की 100,000, 200,000, मग 400,000, मग 500,000पर्यंत ते लोक एव्हरी इयर इमिग्रंट्स घेत होते. So let it be students, let it be workers or let it be any other sponsored visas or कुठल्याही वेनी ते लोक आत घेत होते. सो त्यांनी इतके लोक जास्त आले कंट्रीमध्ये विदिन लास्ट फ्यू इयर्स, तर त्यामुळे सर्वात पहिले झालं काय की जॉब्सचे प्रॉब्लेम्स व्हायला लागले. Then there was problems about living आणि त्यानंतर मग कोविड झालं. कोविडमुळे बऱ्याच लोकांचे जॉब्स गेले. त्यामुळे लोक जिथे जॉब्स मिळत आहेत तिथे जॉब करायला लागले. त्यामुळे कॉम्पिटिशन खूप वाढलं आणि बेसिकली कॅनडाचं एक फायनान्शियल सिच्युएशन खूप खराब होत गेलं आणि अजूनही ते खूप अफेक्टेड आहे आणि अजूनही खाली जात आहे. सो आजची व्हिडिओ जी आहे मी पॉईंट्समध्ये डिवाईड केले आहेत आम्ही. तर त्याच्यामधला सर्वात पहिले पॉईंट आहेत की इथे जे काय चॅलेंजेस आहेत, जे आता करंट इथे लोक सध्याच्या घडीला इथे आहेत आणि जे येणे इच्छुक आहेत इथे, तर त्यांच्यासाठी काय सिच्युएशन्स आहेत. इथे सर्वात मोठे चॅलेंजेस जसे आहेत वर्क प्लेसमध्ये म्हणा किंवा तुम्ही कुठे शिकता आहात तर त्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये म्हणा, तर तिथे चॅलेंजेस असे आहे की तुमचं जे फॉरेन एज्युकेशन आहे किंवा तुमचं फॉरेन एक्सपिरियन्स आहे तो इथे कन्सिडर करत नाहीत.
नाहीत.
त्यामुळे आपल्याला खूप प्रॉब्लेम्स हे फेस होतात.
हो.
जरी तुम्हाला तिथे back home 5 years of experience असेल तरी ते इकडे कन्सिडर करत नाही, because they want Canadian experience and Canadian education to consider you as an eligible applicant.
आता एक याच्यातच मी एक इन्क्लूड करेल पॉईंट मित्रांनो, कारण की अवधूतचं इथे एज्युकेशन झालं होतं, त्यामुळे त्याचं एज्युकेशन, त्याचा एक्सपिरियन्सला पहिली प्रायोरिटी मिळत होती प्रत्येक ठिकाणी. जे की मी वर्क विजावर आले होते इथे, त्यामुळे माझं जे एज्युकेशन आहे माझं ते इथे कन्सिडर होत नव्हतं, माझा एक्सपिरियन्स पण इथे कन्सिडर होत नव्हता. म्हणजे मला तिथे जरी मी चांगल्या पोझिशनवर जॉब करत होते तर मला इथे बेसिकपासूनच सुरुवात करावी लागली, कारण की मला याच्या आधी कॅनडाचा काही एक्सपिरियन्स नव्हता. तर त्यामुळे जरी तुम्ही तिथे कितीही चांगल्या जॉब पोझिशनवर आहात काही, तर इथे तुम्हाला आल्यावर थोडे स्ट्रगल करावेच लागतील. मी तर तुम्हाला म्हणेन की असे खूप कमी असतील पर्सेंटेज लोक ज्यांना बोलतात ना जसं पाहिजे, हां, स्ट्रेट away चांगल्या आल्या आल्या जॉब मिळणं, पाहिजे तसे जॉब मिळणं त्यांना मिळाले असतील.
Straight away job, आल्या आल्या जॉब मिळाला.
अदरवाईज सिच्युएशन सगळीकडे सेम आहेत. इथे स्टुडंटसुद्धा म्हणजे शिक्षण करून सुद्धा जॉब मिळण्यासाठी पण स्ट्रगल करतात इथे, अशी सिच्युएशन आहे.
That's true. So आता आपण मूव्ह करूया नेक्स्ट टॉपिकवरती, जो आहे एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, जो सगळ्यांचा आवडता प्रश्न असतो नेहमी. सध्याच्या सिच्युएशनमध्ये जॉब्सचं खूप स्केअरसिटी आहे, because मार्केटमध्ये जे पण जॉब्स आहेत ते ऑक्युपाईड आहेत, लोकांनी ते घेतलेत पहिलाच. त्याचं रिझन असं आहे की जसं मी सुरुवातीला म्हणालो की एक खूप ह्यूज नंबर्समध्ये इमिग्रेशन झालं होतं, त्यामुळे जे काही अवेलेबल जॉब्स होते ते सगळे म्हणजे त्यांनी घेतले किंवा ते गेले. दुसरं रिझन असं होतं की पोस्ट पॅन्डेमिक बऱ्याचशा कंपनीज बँकरप्ट झाल्या, त्यामुळे त्या कंपनीज डिझॉल्व्ह झाल्या, बंद झाल्या, त्यांचे जॉब्स गेले. बरेचसे लोक जॉबलेस आहेत सध्याही. कॅनेडियन एम्प्लॉयर्सवरती खूप त्याचा इम्पॅक्ट झाला आणि त्यामुळे जॉब्स आत्ताच्या सिच्युएशनला कॅनडामध्ये जॉब्स तेवढे अवेलेबल नाही आहेत. जितके आम्ही 2019मध्ये आलो तेवढे जॉब्स अवेलेबल होते, तेवढे आता जॉब्स अवेलेबल नाही आहेत.
हो. म्हणजे आता आता सध्याची सिच्युएशन अशी आहे की लोकांना स्ट्रगल करावे लागतंय. वेटिंग म्हणजे मी आले होते ना ज्यावेळेस 2019मध्ये मला 1 वीकमध्ये जॉब मिळाला होता. सो मला काही म्हणजे मी बेसिकपासून सुरुवात केलेलं. माझ्या फील्डचा जॉब मला 1 इयर नंतर मिळालेला, पण बेसिक जॉबसाठी पण लवकर मिळाला होता जॉब. ही सिच्युएशन होती की इझिली जॉब मिळत होते त्यावेळेस. पण आता सिच्युएशन अशी, ही कोविडच्या आधीची सिच्युएशन आहे. कोविडच्या नंतर सर्व काही बदललं आणि त्याच्यानंतर जसं की तुम्हाला सांगितले इमिग्रंट्स, ज्या संख्येने इमिग्रंट्स इथे येत आहेत, इतके सारे पाथवे काढलेत त्यांनी इमिग्रंट्सला घेण्यासाठी. स्टुडंट असो, PR असो किंवा वर्क परमिटवर असो, लोक येत आहेत इथे. 4 लाख, 3 लाख, 5 लाख जसे म्हणजे प्रत्येक वर्षी ते त्यांचा कोठा पूर्ण करतायत. पण त्यांनी हे नाही बघितलं की आपली तेवढी कपॅसिटी आहे का? जर मी 4-5 लाख लोकांना बोलवतोय तर माझ्याकडे तेवढ्या जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत का?
एक्झॅक्टली.
दुसरा जो आपला आपण जाणार आहोत नेक्स्ट टप्प्याकडे, हाऊसिंग जर बघितला तर हा सध्याचा महत्त्वाचा. माणूस जेव्हा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतो तर त्याच्या बेसिक गरजा असतात. एक तर त्याला जॉब हवा असतो, राहायसाठी घर हवं असतं आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी असते की मेडिकल सर्व्हिसेस अवेलेबल पाहिजे असतात चांगल्या. सो ह्या सगळ्या गोष्टींवर तर आपण बोलणारच आहोत, पण मी आता आता हा टॉपिक निघालाय म्हणून मी इथे सांगते की जसे एवढे इमिग्रंट्स इथे मूव्ह झाले त्यांच्यासाठी रेंटल अपार्टमेंट्स नाही आहेत, घरं नाही आहेत, लोकांना स्ट्रगल एवढं आहे. म्हणजे एक अपार्टमेंट बघण्यासाठी लांबच लांब रांग असते. जेव्हा बघायला गेलं की व्ह्युविंगसाठी तिथे एका घराला बघायला 25-30 लोक आलेले असतात एका टायमाला. तर तसे तर त्यांनी कितीतरी अपॉइंटमेंट स्केड्यूल केलं असेल, तुम्ही अंदाजा लावू शकता की एक घर बघायला किती लोक जातात आणि त्याच्यातनं एकाला मिळतं. सो तेच मला बोलायचं आहे की एवढे सारे इमिग्रंट्स येतात ना, तर त्यांनी पहिला हे बघायला पाहिजे होतं की आपल्याकडे तेवढी कपॅसिटी आहे का, इकडच्या लोकांना सगळं मिळेल का इझिली. कारण की बघा, आपण म्हणजे देश सोडलेला आहे, सगळं सोडून आपण इथे आलोय, तर आपल्या एक्सपेक्टेशन्स खूप असतात की तिथे गेलं की सगळं मिळालं पाहिजे. आणि जेव्हा लोकांना त्या एक्सपेक्टेशन पूर्ण होत नाहीत तर त्या तक्रार होऊन जातात की आम्हाला हे नाही मिळालं, आम्हाला जॉब नाही मिळालं, आम्हाला घर नाही मिळालं. त्यामुळे या गोष्टी अशा हळूहळू हळूहळू वर येतात.
सो जसं वर्षा म्हणाली की अफोर्डेबिलिटीबद्दल बोलूया. कॅनडामध्ये जसं इंटरेस्ट रेट हाय झाले, जिथे 2% होम लोन होतं ते आत्ता सध्या 5 आणि 6 टक्क्यांच्या वरती आहे, जे खूप मोठी जंप आहे. ज्यांचे सध्या मॉर्गेजेस चालू आहेत त्यांना ते रिअलाईज होते की त्यांचं म्हणजे पूर्ण महिन्याचं बोलतात ना बजेट हललं आहे त्याच्यामुळे, असे बरेचसे लोक आहेत.
हो.
तर ते एक कारण आहे, इंटरेस्ट रेट वाढले त्यामुळे घरांच्या किमती तर ऑलरेडी महागच होत्या.
म्हणजे जे लोक जॉब्स करतायत ते अफोर्ड करू शकत नाही आहेत मॉर्गेज घ्यायला, because interest rate high झाला आहे, banks are not giving out the loans, so people are end up living into rental apartments. आणि त्याच्याच पण जसं वर्षा म्हणाली की इन 2023 क्वार्टर थ्रीमध्ये जवळपास 1.57% vacancy rate होता.
खूप स्ट्रगल आहे.
म्हणजे तितकेच घरं, म्हणजे 1.5% घरं अवेलेबल होते, असं एक त्याचा हिशोब तुम्ही समजू शकता. आणि ते लीगल स्वीट्सबद्दल बोलतोय की म्हणजे जिथे proper two bedroom, one bedroom housing असं असतं, तिथे त्याचं एवढं म्हणजे शॉर्टेज आहे घरांचं इथे. त्यामुळे झालं असं की लोक म्हणजे आता तुम्हाला आधीच जॉब नाही आहे तिथे, त्यानंतर इथे एवढं सगळं महाग आहे, तुम्ही स्वतःचं काही करू शकत नाही, रेंटल अपार्टमेंट्स अवेलेबल नाही आहे. मग उरलं त्याच्यानंतरचं मेन आहे, जसं आपण म्हणतो food, shelter, clothing is important for any human being. तर त्याच्यामधलं आपण शेल्टर आणि क्लोथिंगचा तर प्रश्न नाही आहे म्हणा, पण शेल्टर जे हाऊस आहे ते खूप इथे सध्या प्रॉब्लेम्स आहेत. हे इंटरेस्ट रेट वाढल्यामुळे बघायला गेलं तर सगळंच एक्सपेन्सिव्ह झालं. लाईक फॉर एक्झाम्पल तुमचं लाईक गॅस, जो तुम्ही पेट्रोल म्हणतो आपण, इथे गॅस म्हणतात, तर गाडीत गॅस टाकतो, तो पण महाग झाला. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन एक्सपेन्सिव्ह झालं, त्याच्यामुळे ग्रोसरीज आणि बाकी सगळं पण खूप एक्सपेन्सिव्ह झालं. मग जर तुमचं इथे फूड महाग आहे, तुमचं क्लोथिंग महाग आहे, शेल्टरिंग महाग आहे, सगळंच जर महाग आहे, तर त्यामुळे एक तो पण एक फॅक्टर खूप मोठा आहे सध्या. People are not able to meet their ends.
आता ही सिच्युएशन इथे आहे. इंडियामध्ये पण अशी एक वेळ होती की जॉब मार्केट खूप टाईट होतं. एक एक ओपनिंग असायची आणि 100 इंटरव्ह्यूसाठी मुलं यायचे इंटरव्ह्यूज द्यायला. सेम सिच्युएशन इथे पण आहे. महागाई कुठेही जा, कमी नाही आहे. महागाई सर्वीकडेच आहे. तुम्ही जिथेही जाणार ना तिथे महागाई आहे आता. तर असं नाही आहे. आणि त्यामुळे काय होतं बघा, तुमचं इन्कम नाही आहे तेवढ्यापेक्षा जास्त तुमचा खर्च आहे.
Exactly.
त्याच्यानंतर लोकांची सेव्हिंग होत नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमची सेव्हिंग होत नाहीये. जर तुमची सेव्हिंग होत नाहीये तर तुम्ही तुमचं फ्युचर कसं डिसाईड करणार?
Exactly.
कारण की आपण एवढ्या मोठी जम्प घेतलेली आहे तर आपल्या फ्युचरसाठी घेतो आपण आणि त्याच्यासाठी मग आपण विचार करतो की काहीतरी सेव्हिंग झालं पाहिजे. सगळी महागाई वाढली आहे म्हणून लोकांची सेव्हिंग होत नाहीये जास्त प्रमाणात, लोक घरं घेऊ शकत नाही आहेत. त्यामुळे आणि जे आता अवेलेबल आहेत त्यांनी काय केलं, ऑब्व्हियसली मार्केटमध्ये घरं नाही आहेत अवेलेबल, रेंटल्स अपार्टमेंट अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे त्यांनी रेंट्स वाढवलेले आहेत. तर प्रत्येकाने बोललं ना की एकानंतर एकाने फायदा उचलला, दुसऱ्याने फायदा उचलला, मग अशा गोष्टी वाढत वाढत गेल्या आहेत, रेंट्स वाढत गेले आहेत आणि सर्व जसं की सांगितले लिव्हिंग एक्सपेन्सेस खूप वाढलेले आहेत कॅनडामध्ये. जेव्हा मी कॅनडामध्ये आले होते तेव्हापासून ते आता जसं बोलतात ना, सगळेच बोलतात आता की हे कॅनडा तसं कॅनडा राहिलं नाहीये जे आधी होतं, हे पूर्ण बदललेलं आहे. आणि ही खरी गोष्ट आहे मित्रांनो, सगळं काही बदललेलं आहे.
खरंय. या.
आता आमचा तरी 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो इथं, पण असेही लोक आहेत जे 15-20 वर्षापासून इथे राहत आहेत आणि सध्या त्यांना सुद्धा परवडत नाहीये. तर काही काही फॅमिलीज त्यासुद्धा इंडियाला पुन्हा मूव्ह होत आहेत. ह्याच्या मागचं कारण काय आहे? कारण की त्यांची मुलं इथे सर्व्हाइव्ह करू शकणार नाहीत, ते सेव्हिंग करू शकत नाही, ते कधी आयुष्यात घर घेऊ शकणार नाहीत. या भीतीने ते विचार करतात आपल्याकडे जे आता प्रॉपर्टी आहे, जे काय आहे, ॲटलिस्ट आपलं फ्युचर, आपल्या मुलांचं फ्युचर पुन्हा तिथे मे बी नव्याने सुरू होऊ शकतं, त्या अपेक्षेने ते सुद्धा मूव्ह होतात. अशाही सिच्युएशन आहेत काही लाईफ.
इन ॲडिशन, स्टॅट can म्हणजे जे स्टॅटिस्टिक्स ऑफ कॅनडा हे गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट आहे, त्यांच्या 2023 डिसेंबरच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं मेन्शन केलं होतं की in last 73 years this is the highest reverse immigration happening in Canada. गेल्या 73 इयर्समध्ये हे पहिला कधी नव्हतं झालं, जे 2023मध्ये त्यांनी बघितलं की इतके लोक कॅनडा सोडून जात आहेत. मला तो एक्झॅक्ट ऑफिशियल नंबर मिळाला नाही आहे, बट मी असं ऐकलं होतं की जवळपास 4 लाख लोक हा देश सोडून गेले आहेत. त्याचं मागचं कारण हेच आहे की affordability, job opportunities and so on. ह्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जो आहे चौथा point, that is increasing crime and gang wars. तर हे खरं आहे की विदिन लास्ट 2-3 इयर्स ते जे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज म्हणा किंवा गँग वॉर्स म्हणा, ह्याच्यामध्ये 200% राईज बघितली गेली आहे किंवा like any other types of crimes आहोत.
हो,
तर ओव्हरऑल म्हणजे हे जे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आहेत ह्याच्यामध्ये खूप सर्ज झालं आहे आणि त्याचं रिझन हेच आहे की people don't have their jobs, people don't have like money to pay their bills and so on, right? जसं पहिला कॅनडा म्हणजे की खूप सेफ होतं, तसं आत्ता तेवढं सेफ नाही राहिलं असं म्हणू शकतो आपण.
म्हणू शकतो. हो, बरोबर.
सो जसं मी म्हणालो की इथे healthcare is free, education is free, no doubt it's free, but ते पण म्हणतात ना की nothing is free, it comes with a cost. So it applies here in Canada as well for education and healthcare. मी असं का म्हणतोय? सो जसं आपण इंडियाला जातो, आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जातो, ते आपल्याला चेक करतात आणि ताबडतोब औषध देतात, आपण औषधं खातो आणि लगेच बरे होतो.
हो,
पण इथे स्टोरीमध्ये थोडा ट्विस्ट आहे. इथे डॉक्टर्स आहेत, सगळं आहे, पण तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, जी तुम्हाला मे बी 2 आठवडे, 3 आठवडे, 4 आठवड्यानंतर मिळेल, होऊन जातं.
महिन्यांपर्यंत पण होऊन जाते.
मग तुम्ही जाऊन भेटता, मग औषधं आणि ब्ला ब्ला ब्ला, ह्याला खूप वेळ लागतो. आमच्या केसमध्ये पण असंच झालं होतं. आरवला आम्हाला एका पिडियाट्रिशियनला दाखवायचं होतं आम्हाला, तर आम्ही जुलै 2023ला आमच्या जे डॉक्टर तर
दाखवायचं होतं. हो, आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांनी त्यांच्याकडे गेलेलो आणि then त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पीडियाट्रिशियनला रिकमेंड केले आणि त्यावेळेस आम्ही अपॉइंटमेंट बुक केलेली मित्रांनो.
रेकमेंड केलेलं,
सो जुलैच्या नंतर, जुलैमध्ये केली होती ना, 23मध्ये केली होती.
जुलै 2023ला साधारण मिड जुलैला वगैरे केली होती आम्ही.
हो,
तर आम्हाला ती जाऊन परवा आम्हाला ती मिळाली. तर जवळपास 7 ते 8 महिन्यांचं वेट होतं एका पिडियाट्रिशियनला फक्त भेटण्याचं, आणि ती अपॉइंटमेंट आमची हार्डली 30 मिनिट्स होती.
हो, भेटण्यासाठी. हो हो.
तर तुम्ही इमॅजिन करू शकता. हे तर हे झालं. काही लोकांच्या ज्या सर्जरीज आहेत त्याच्यासाठी पण आजपासून 1 वर्ष 2 वर्षाचा वेटिंग पिरियड आहे, तर तुमची सर्जरी 1 वर्ष 2 वर्षानंतर होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यात ॲड करायचा आहे तो म्हणजे इथे एज्युकेशन फ्री असलं तरीसुद्धा वेटिंग टाईम, जसं मी तुम्हाला सांगितलं, आता मला फक्त आरवसाठी एक डे केअर बघायचं आहे. इथे डे केअर्सला, त्याच्यानंतर प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला वेटिंग टाईम आहे ना तो 2-2 3-3 वर्षाचा आहे. म्हणजे तुम्हाला इथे आधी बेबी प्लॅन करायच्या आधी पहिलं डे केअर प्लॅन करावं लागेल, त्याच्यानंतर बेबी प्लॅन करावे लागेल, अशी सिच्युएशन आहे इथे. सो खूप टफ आहे इथे डे केअर पण फाइंड आउट करणं.
या
त्यामुळे एज्युकेशन जरी स्वस्त म्हणजे फ्रीमध्ये असलं तरी अशा काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळेही लोकांना असं वाटतं की यार या गोष्टी इंडियामध्ये ते इझिली होत होत्या, इथे आम्हाला थोडं स्ट्रगल करावं लागतं.
is exactly.
ऑब्व्हियसली तुमची फॅमिली नाही आहे तर तुम्हाला डे केअरला पाठवावं लागणार. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे सुद्धा लोकांना असं वाटतं की नाही, जे होतं ते बेटर बॅक इन इंडिया एकदम खूप छान होतं. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही या गोष्टीला कसं टॅकल करता, एवढी महागाई आहे, एवढे प्रॉब्लेम्स आहेत, तर मग आम्ही का नाही मूव्ह होत आहे, का आम्ही प्लॅन करतोय मूव्ह व्हायचा, असे क्वेश्चन्स तुमच्या मनात पण खूप असतील. तर सध्या तरी आम्ही इथे मूव्ह व्हायचा प्लॅन करत नाही. जसं की मी माझ्या शेवटच्या लास्ट Q&A व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मित्रांनो आम्ही आता मूव्ह होणार नाही आहे, कारण की आम्ही एकदा देश सोडलाय. कोणतीही सुरुवात करणं एवढं इझी नसतं, शून्यापासनं सुरुवात करणं एवढं सोपं नाही आहे. आम्ही तिथून आलो, इथे शून्यापासनं सुरुवात केली, आता इथून जर पुन्हा बॅक इन इंडिया गेलो तर पुन्हा शून्यापासनं सुरुवात करावी लागेल. आणि कुठेतरी हे थांबवायला पाहिजे, कारण की जर आज सिच्युएशन इथे खराब आहे तर मे बी नेक्स्ट इयर 1-2 वर्षानंतर ती सिच्युएशन चेंज होईल, राईट? की कारण की प्रत्येक सिच्युएशन तशीच राहील असं नसतं. पण आपल्यात असते एक जिद्द, जे आपण सेकंड मिडल क्लास फॅमिलीमधनं आलेले लोक असतो त्यांना असते जिद्द की आपण कितीही कठीण वेळ असली ना तरी आपण त्याला कसं तरी सामोरं जायचं, ते दिवस काढायचे आणि कुठे ना कुठेतरी काहीतरी लिहिलेलं असेलच देवानी, अशा अपेक्षेवर आपण नेहमी जगत असतो. म्हणून आम्ही त्याच अपेक्षेने इथे आहोत की आज जरी ही कठीण सिच्युएशन आहे पण उद्या ती मे बी चेंज होईल, तर आपल्याही लाईफमध्ये काहीतरी चांगलं होईल, म्हणून आम्ही पण इथे राहायचा प्रयत्न करतोय आणि इथे आहोत.
आणि ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर, वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
हो.
तर आम्ही त्याच्यात खूप विश्वास करतो. पडेल ते काम आम्ही केलं, आम्ही करू, जर गरज लागली त्याची, सध्या तरी नाही आहे, लागली तर आम्ही तेही करू, पण आम्ही हार नाही मानणार आणि आम्ही इथून जसं वर्षा म्हणत तसं आम्ही इथून मूव्ह नाही होणार.
सो आपण ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी कव्हर केल्या, जसं काही what are the challenges, इथे अफोर्डेबिलिटीचे इश्यूज आहेत, इथे जॉब्सचे इश्यूज आहेत, इथे क्राईम, गँग वॉर्सचे इश्यूज आहेत, परत आपल्याला एज्युकेशन आणि आम्ही हेल्थकेअरबद्दल पण एक थोडंसं ब्रीफ दिलं. तर हे सगळ्या इश्यूजमुळे सध्या Reverse immigration हा टॉपिक खूप ट्रेंडिंग आहे. लोकांना पहिल्यासारखा कॅनडा दिसत नाही, आता तेवढा ट्रस्ट राहिला नाही आहे.
हो,
तो एक ग्रेट ऑप्शन होता इमिग्रेशनसाठी, आता तो राहिलेला नाही आहे अनफॉर्च्युनेटली.
आणि असं होणार नाही आहे मित्रांनो की इमिग्रेंट्स इथे येणार नाही आहेत. हे तर आता बोलतात ना, पर्सेंटेज वाढले आहेत म्हणून या गोष्टी पुढे येत आहेत. हेच पर्सेंटेज थोडंसं लोक कमी झालं पण इमिग्रंट्स थांबले नाही आहेत. जर त्यांनी आज 4 लाख लोक घेतले तर असं नाही आहे की 4 लाख लोक बाहेर गेले आहेत कंट्री सोडून. इथेही काही लोक आहेत आणि अजूनही येत आहेत, प्रयत्न चालू आहेत. आम्ही रिसेंटली बाहेर गेलेलो आणि आम्हाला एक नवीन कपल भेटलं आम्हाला आणि ते इथे 2 महिन्यापूर्वी आलेले आहेत फक्त. आणि असं नाही आहे त्यांनी इथे आले आणि त्यांना जॉब पण मिळाला होता.
त्यांनी गाडी, नवीन ब्रँड न्यू गाडी घेतली, त्यांना दोघांना जॉब्स मिळाले.
हो, गाडी घेतली, जॉब मिळाला. हो, असं नाही बघा, ते लकी होते त्यांना मिळालं, एखादं आहे की त्यांना नाही मिळालं.
या नाही मिळालं.
म्हणून हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी आजही क्लिअर करते की जर तुम्हाला इथे कधी जॉब शोधायचा असेल ना मित्रांनो, तुम्ही पहिला रिसर्च करा की तुमच्या एज्युकेशनप्रमाणे इथे जॉब्स आहेत का, तुम्ही जे जॉब करताय ते इथे अपॉर्च्युनिटीज आहेत का, तरच इथे मूव्ह व्हायचा प्रयत्न करा. आणि ही क्लिअरली मी गोष्ट तेव्हाही क्लिअर केली होती माझ्या Q&A मध्ये की इथे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज खूप कमी आहेत, पण आम्हाला दोघांनाही आमच्या आमच्या फील्डमध्ये जॉब मिळाले होते. तर स्ट्रगल आहे पण तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टीवरून मित्रांनो आजचा जो हा व्हिडिओ आहे आपण इथे संपवायचा प्रयत्न करूया, कारण की आपण भरपूर माहिती या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे आणि सर्व टप्पे अवधूतने एकदम छान एक्सप्लेन केलेले आहेत तुम्हाला. आणि त्याच्यानंतरही तुम्हाला ही क्वेरी असतील, क्वेश्चन्स असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा, आम्ही प्रयत्न करू तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं. तर चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा. आम्हाला सपोर्ट करा, कारण की आम्हाला आवडेल असं मराठीमध्ये कंटेंट बनवून तुमच्याबरोबर शेअर करायला आणि इन डेप्थ डिटेल तुम्हाला सांगायला, इकडची सिच्युएशन शेअर करायला. बघा, हाईड करण्यासारखं काही नाही आहे. आजभर मी व्हिडिओ नाही बनवला तर कोणीतरी दुसरं बनवेल आणि तुम्हाला सांगेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.